अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे कांदा पिकावर रोग प्रतिबंधक औषध फवारणीने कांदा पिकाचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत भर पडल्याचं परिसरातील शेतकरी सांगत आहेत.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भाग्यश्री कृषी सेवा केंद्र यामध्ये कांद्यावरील रोग प्रतिबंधक औषध विक्रीसाठी ठेवलं होतं. टाकळी भागातील पोखरी, कण्हेर, वडगाव सावता, टाकळी या भागातील ऐंशी शेतकऱ्यांनी या औषधाची फवारणी कांदा या पिकावर केली. मात्र या औषध फवारणीनंतर काही दिवसात कांद्याची पानं खराब आणि सडलेली आढळून आली. यामुळे संपूर्ण परिसरातील शेतकरी हवालदिल झाले. पारनेर पंचायत समितीचे कृषी अधिकारी जगताप आणि टाकळी ढोकेश्वर बीटचे कृषी सहाय्यक कुलकर्णी यांनी भाग्यश्री कृषी केंद्रावर जाऊन शेतकऱ्यांनी फवारलेल्या औषधाची तपासणी करून सर्व औषधं सील करण्यात आली आहेत. प्रत्येक औषधाचे सॅम्पल हे पुणे इथं कृषी संशोधन केंद्रात पाठवण्यात आलंय. ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्यांची भरपाई नक्की करणार कोण असा सवाल यावेळी उपस्थित होतोय. पारनेरचे कृषी अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन त्यांचे पंचनामे करावेत यासाठी शेतकऱ्यांनी पारनेर इथं अधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. संपूर्ण टाकळी परिसरात शंभर एकरपेक्षा जास्त कांदा पिकाचं नुकसान झालंय. घटनेची चौकशी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या झालेल्या मालाची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी टाकळी ढोकेश्वर येथील शेतकऱ्यांनी केली आहे. मार्केटमध्ये कांदा या पिकाला जास्त प्रमाणात मागणी असून अशा प्रकारची स्थिती पुन्हा उद्भवल्यास पिकावर झालेला खर्च पाहता शेतकरी पुन्हा एकदा कर्जबाजारी होईल की काय हा मात्र प्रश्नच आहे.
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. इथे आम्ही एक नऊशे एकसष्टमध्ये कांदा लागवड केली होती. दीड एकर कांदे होते आमचे. तर तिच्यावर असं माव्याचा थोडा आम्हाला जाणवलं म्हणून आम्ही भाग्यश्री सेवा कृषी सेवा केंद्रामधून ती औषधे आणली.
औषधं आणली,
त्याची फवारणी केल्यावर असे हे आम्हाला समजा कांदे सलड्या टाईप मुळे सलड्या टाईपमध्ये समजे पिवळे पाट दिसून खाली असं बुवा बिलबिले झाले कांदे.
सड मुळं सडले त्याची. आमच्या शेजारी एक संदीप सखाराम मुंडे यांची शेती आहे, चार एकर शेती आहे, पण त्यांनी साधारणतः दीड एकर कांद्याची लागवड केलेली आहे. एक आठ दिवसापूर्वी थोडासा मव्याचा प्रादुर्भाव आढळला म्हणून त्यांनी टाकळी ढोकेश्वर येथील भाग्यश्री कृषी सेवा केंद्रामधून फवारणीसाठी औषधं घेतली. पार्टनर आणि हे प्रोटोमिन म्हणून औषध दिलं त्यांनी. औषध व्यवस्थित फवारलं, पण फवारल्यानंतर थोड्याच दिवसात कांदे पिवळसर वाटायला लागले. पिवळसर जा म्हणजे पूर्ण पिवळसरच झाले. तर उकरून पाहिलं त्याची मुळं पण सडलेत. हे पण माझ्या हातात मुळे, ही मुळे पण पूर्ण सडून गेलेत आणि कांदे असे बिलबिले वाटतात त्यांचे देठ. आणि मग आता हे याच्यावर काही नेमकं काय करायचं? कृषी सेवावाल्याला बोललो तर ते बोलले हे काय पुढच्या महिन्यात साहेब येणार आहे, साहेब आल्यावर बघू. मग नेमकं हे याच्यासाठी काय आता हे कांद्याचं जे नुकसान होणार आहे समजा याची भरपाई कोण देणार? कृषी सेवा केंद्र देणार का कंपनीवाले देणार का शासन देणार? आणि त्याचा सगळा उदरनिर्वाह हा शेतीवर चालतो. मुलं शाळेत जातात, घर खर्च सगळं शेतीवरच अवलंबून आहे. आणि असं जर एक एक दीड एकरचं पीक जर गेलं तर मग काय करायचं नेमकं, त्या कुटुंबाने काय करायचं?
प्रतिनिधी Sagar Atkar, N T V news Marathi, Takli Dhokeshwar, Parner, Ahmednagar.